नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पोलीस भरती सराव सिरीजचा दिवस 23वा. आज आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा पूर्ण स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. प्रश्न क्रमांक 441, इंद्रावती कोणत्या नदीची उपनदी आहे? मित्रांनो, इंद्रावती ही विदर्भातील नदी आहे. हिचा उगम आहे तो ओडिशा या राज्यातील कालाहंडी या ठिकाणी होतो आणि ती छत्तीसगड आणि महाराष्ट्र या दोन राज्यांची सीमा बनवते. ठीक आहे. आणि मित्रांनो, पुढे जाऊन ती गोदावरी नदीला मिळते. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, इंद्रावती ही गोदावरी नदीची उपनदी आहे. ठीक आहे. आणि ती मित्रांनो कोणत्या ठिकाणी गोदावरी नदीला मिळते यावर देखील प्रश्न असतो. इंद्रावती नदी ही छत्तीसगड राज्यातील दंतेवाडा या ठिकाणी गोदावरी नदीला मिळत असते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 442, संगणकाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? मित्रांनो, याचं उत्तर सर्वांना यायला पाहिजे. खूप वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, ब्रिटनचे एक गणितज्ञ आणि संशोधक चार्ल्स बॅबेज यांनी संगणकाचा शोध लावला. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? फादर ऑफ कॉम्प्युटर किंवा संगणकाचे जनक कोण? Charles Babbage. देश विचारला तर ब्रिटन. त्यासोबतच मित्रांनो, त्यांनी 19व्या शतकात डिफरन्स इंजिन आणि ॲनालिटिकल इंजिन या दोन यांत्रिक संगणकांची कल्पना देखील मांडलेली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 443, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? मित्रांनो, हरितगृह वायू म्हणजे काय असतात? जे वायू वातावरणातील उष्णता वातावरणामध्ये राखून ठेवायचं काम करतात त्यांना काय म्हणायचं? हरितगृह वायू. त्यामुळे काय होतं तर तापमान वाढ होते. तर या ठिकाणी पहा, कार्बन डायऑक्साईड हा सर्वाधिक आढळणारा हरितगृह वायू आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. त्यासोबतच विचारलं जातं की वातावरणामध्ये सर्वाधिक आढळणारा वायू कोणता? तर तो आहे नायट्रोजन, N2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 444, शक्ती लष्कर सराव कोणत्या दोन देशांमध्ये आयोजित करण्यात येतो? मित्रांनो, या ठिकाणी पहा, शक्ती हा जो लष्कर सराव आहे तो भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान आयोजित केला जातो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, भारत फ्रान्स शक्ती लष्कर सराव. तर मित्रांनो, याची सुरुवात 2011 साली करण्यात आली होती आणि 2025ला याची 8वी आवृत्ती पार पडलेली आहे आणि ती फ्रान्समधील कॅव्हलरी या ठिकाणी पार पडलेली होती. ठीक आहे, पुढे पहा मित्रांनो, या ठिकाणी आणखी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये मित्रशक्ती नावाचा सराव खेळला जातो किंवा पार पडतो. लक्षात ठेवायचं आहे, शक्ती फक्त असेल तर भारत फ्रान्स आणि मित्रशक्ती असेल तर भारत आणि श्रीलंका. प्रश्न क्रमांक 445, राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉलचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? मित्रांनो, दरबार हॉलचं नाव बदलून आता गणतंत्र मंडप असं करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. त्यासोबत दुसरा होता अशोक हॉल. अशोक हॉलचं नाव बदलून अशोक मंडप असं करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, हे सर्व कुठं आहे तर नवी दिल्ली या ठिकाणी राष्ट्रपती भवनामध्ये. प्रश्न क्रमांक 446, महापराक्रमी शककर्ता राजा शालिवाहनाची राजधानी असलेली प्रतिष्ठान नगरी म्हणजे हल्लीचे टिंबटिंब होय. मित्रांनो, त्यावेळचं प्रतिष्ठानला आता पैठण या नावानं ओळखलं जातं. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय 4. ठीक आहे, कुठे आहे? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण आहे. प्रश्न क्रमांक 447, अनुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? मित्रांनो, अनुस्कुरा घाट आहे तो कोल्हापूरकडून रत्नागिरीला जाताना लागतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? हा जो आहे तो रत्नागिरीला कोल्हापूर सोबत जोडतो, म्हणजे पर्याय 2. प्रश्न क्रमांक 448, संविधानाच्या कोणत्या कलमानुसार भारताच्या एकत्रित निधीच्या प्रतिभूतींवर भारत सरकार सार्वजनिक कर्ज काढू शकते? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम 292 नुसार भारत सरकार एकत्रित निधीच्या प्रतिभूतींवर सार्वजनिक कर्ज काढू शकतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, कलम 292. लक्षात ठेवायचं आहे, कलम 292 भारत सरकार एकत्रित निधीवर कर्ज काढू शकतं. प्रश्न क्रमांक 449, इसवी सन 1857चा उठाव अयशस्वी झाल्यानंतर नानासाहेब पेशव्यांनी आपले उर्वरित आयुष्य टिंबटिंबमध्ये व्यतीत केले. मित्रांनो, नानासाहेब पेशवे हे 1857च्या उठावानंतर कुठे गेले? नेपाळला गेले आणि त्या ठिकाणी त्यांना त्यांचं संपूर्ण आयुष्य काढलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? नानासाहेब पेशवा शेवटी कुठे गेलेले होते? नेपाळला गेलेले होते. म्हणजे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 450, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात टिंबटिंब प्रधान पद्धती सुरू केली होती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केलेली होती आणि त्या आधारे त्यांचा राज्यकारभार चालत होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, अष्टप्रधान. ठीक आहे, तर मित्रांनो या अष्टप्रधानामध्ये कोण कोण होतं, त्यांची नावं काय होती याची यादी आपल्याला टेलिग्राम चॅनलवर पाहता येईल. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कोणती कोणती पदं होती? पेशवा, अमात्य, सचिव, मंत्री, सेनापती, सुमंत, न्यायाधीश आणि पंडितराव. आणि मित्रांनो या पदांवर व्यक्ती कोण होत्या ते आपल्याला टेलिग्राम चॅनलवर पाहता येईल.
प्रश्न क्रमांक 451, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची शब्दजात सांगा. आमच्या गावात बरेच पाटील आहेत. या ठिकाणी पहा, पाटील हा शब्द अधोरेखित असायला पाहिजे आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी पाटील हे काय आहे तर एक आडनाव आहे, म्हणजेच विशेष नाम आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी विशेष नाम म्हणून काम करतंय का? नाही. या ठिकाणी जरी हे पाटील हे विशेष नाम असलं तरी देखील या ठिकाणी ते विशेष नामाचं कार्य न करता एकाच गुणधर्माच्या अनेक व्यक्तींच्या समूहासाठी दिलेलं नाव आहे. म्हणजे या ठिकाणी पाटील हे काय झालं? सामान्य नाम झालं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 2. सामान्य नाम म्हणजे काय असतं तर एकाच जातीच्या किंवा समान गुणधर्म दाखवणाऱ्या व्यक्तींच्या वस्तूंच्या समूहाला जे नाव दिलेलं असतं त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम. उदाहरणार्थ मुलगा. मुलगा काय आहे? पुरुष जातीचा लहान प्राणी आहे. या गुणधर्मावरून त्याला मुलगा हे नाव दिलं. याच्यामध्ये अक्षय देखील येईल आणि अभिजित देखील येईल. ठीक आहे
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय. आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 452, खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेक वचन याकारांत होत नाही? याकारांत होत नाही असं विचारलेलं या ठिकाणी पहा, पोळी पोळ्या, वही वह्या, काठी काठ्या. मग या ठिकाणी पहा राहिलं काय? पक्षी. पक्षीचं काय होतं अनेक वचन? एक पक्षी, 10 पक्षी. या ठिकाणी पक्षीचं अनेक वचन आणि एक वचन सारखंच असतं. म्हणजे या ठिकाणी पर्याय 2, पक्षी या नामाचं अनेक वचन याकारांत न होता ते आहे असं राहतं आणि इतर तिन्हीमध्ये ते काय होतं? याकारांत होतं. पोळी पोळ्या, वही वह्या, काठी काठ्या.
प्रश्न क्रमांक 453, पुढील शब्दांतील अचूक स्त्रीलिंगी रूप ओळखा. सिंह. मित्रांनो, सिंहच्या मादीला काय म्हटलं जातं? सिंहीन असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 असणार आहे. छावा काय असतो? सिंहाचं पिल्लू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 454, तुझ्या घरी कोण कोण आहेत या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. अधोरेखित शब्द कोणता आहे? घरी. यामध्ये घर या नामाला ई हा प्रत्यय लागला आणि ई हा कोणत्या विभक्तीचा असतो? तर सप्तमीचा. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय 3. लक्षात ठेवायचं आहे, सप्तमी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत? त, ई आणि आ. एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये प्रत्यय सारखेच असतात. कोणते? त, ई, आ. षष्टीला चाचीचे चेचाची, तृतीयेला नेएशी निही ईशी, पंचमीला ऊन हुन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 455, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे याकारांत सामान्य रूप होते? मित्रांनो, सामान्य रूप म्हणजे काय असतं? समजा एखाद्या नामाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जाणार आहे, त्या अगोदर त्या नामाच्या रूपामध्ये एक बदल होतो. त्या बदल झालेल्या रूपाला काय म्हणायचं? तर म्हणायचं सामान्य रूप. उदाहरणार्थ काय, तर मोती. मोतीला आपण काय करायचं आहे? ला प्रत्यय लावायचा आहे. आपण मोतीला असं म्हणतो का? नाही. काय म्हणतो? मोत्याला. म्हणजे या ठिकाणी ला हा प्रत्यय लागण्यापूर्वी मोतीचं काय होतं? मोत्या होतं. आणि मोत्या हे काय असणार आहे मग? मोतीचं सामान्य रूप. म्हणजे या ठिकाणी काय झालं? मोती या शब्दाचं सामान्य रूप आहे ते याकारांत होते. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. दगड दगडाला काय झालं? आकारांत. ठीक आहे. सासू सासूला आहे असं राहतंय. बंधू बंधूला आहे असं राहतंय. ठीक आहे. म्हणजे यांचं सामान्य रूप होतंय का? नाही होत आहे. परंतु दगडचं आकारांत आणि मोतीचं याकारांत होतं. प्रश्न क्रमांक 456, आपण स्वतः दोन शब्द बोला. स्वतः या शब्दाचा सर्वनाम प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, जेव्हा कर्त्यावर जोर देण्यासाठी स्वतः किंवा आपण या सर्वनामांचा वापर केला जातो तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? ती आहेत आत्मवाचक सर्वनाम. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. आणि समजा दोन व्यक्ती बोलत आहेत आणि त्या व्यक्ती बोलताना ज्या काही सर्वनामांचा वापर करतील स्वतःसाठी, समोरच्यासाठी किंवा त्रयस्थ व्यक्तीसाठी, त्यांना काय म्हणणार आपण? पुरुषवाचक सर्वनाम. ठीक आहे. उदाहरणार्थ तो, तो हे काय झालं तर तृतीय पुरुषवाचक झालं. मी म्हटलं तर प्रथम पुरुषवाचक.
प्रश्न क्रमांक 457, आम्ही पाची भावंडे अहिल्यानगरात शिकलो. पाची हा संख्या विशेषणाचा कोणता प्रकार आहे? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, पाची भावंडे किती आहेत? 5 आहेत. त्यापैकी 5च्या 5 म्हणजे सर्वच्या सर्व असं ज्या ठिकाणी उल्लेख केलेला असतो त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं साकल्यवाचक संख्या विशेषण असतं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे पर्याय 1. क्रमवाचक कोणते? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा क्रमवाचक. आवृत्तीवाचक एक पट, दुप्पट, तिप्पट, दुहेरी, तिहेरी, चौपदरी. ठीक आहे. आणि पृथकत्ववाचक 1 1, 2 2, 3 3, 4 4 असे जोडून येणारे शब्द. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 458, पुढील वाक्यातील कृदंत सांगा. ताजमहाल बांधल्याला खूप वर्षे झाली. या ठिकाणी पहा मित्रांनो, कृदंत म्हणजे काय असतं? आपण काय पाहिलं, जर एखाद्या धातूला प्रत्यय लागून त्याचा क्रियावाचक शब्द बनला आणि मित्रांनो तो जर वाक्यातील क्रिया पूर्ण करत असेल तर त्याला काय म्हणतो आपण? धातू साधित क्रियापद. परंतु जर धातूला प्रत्यय लागून क्रिया दाखवणारा शब्द बनला परंतु तो ती क्रिया पूर्ण करत नाही किंवा अपुरी क्रिया दर्शवतो, त्याला काय म्हणणार आपण? त्याला म्हणणार कृदंत. म्हणजेच कृदंत हे काय असतं? धातू साधित देखील असतं. मग या ठिकाणी पहा, ताजमहाल बांधल्याला खूप वर्षे झाली. या ठिकाणी पहा कोणता शब्द अपुरी क्रिया दाखवतोय? बांधल्याला हा शब्द अपुरी क्रिया दाखवतोय. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, बांधल्याला हे काय आहे? कृदंत आहे. प्रश्न क्रमांक 459, सूर्य पूर्वेला उगवेल याचा रीती वर्तमान काळ करा. सूर्य पूर्वेला उगवेल हा काय आहे? भविष्यकाळ आहे. काय करायचं आहे? रीती वर्तमान काळ म्हणजे काय होईल? सूर्य पूर्वेला उगवत असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 असणार आहे. ठीक आहे. लक्षात काय ठेवणार आहे या ठिकाणी? रीती वर्तमान काळ म्हणजे काय? क्रिया वर्तमान काळामध्ये नियमितपणे घडते म्हणजे घडत असते. त्या ठिकाणी काय वापरलं जाईल? असतो, असते असं असेल तर रीती वर्तमान काळ. असेल, जाईल वगैरे असेल तर रीती भविष्यकाळ. आणि असे हे असेल तर काय असणार आहे? रीती भूतकाळ. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 460, निमंत्रण आले तर मी येईन. येईन या क्रियापदाचा आख्यात ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, काळावरून किती आख्यात विकार आहेत? 4 आहेत. ठीक आहे. त्यापैकी पहा, जर वर्तमान काळ असेल तर काय? प्रथम ताख्यात. जर भूतकाळ असेल तर लाख्यात. जर रीती भूतकाळ असेल तर ई आख्यात. आणि जर भविष्यकाळ असेल तर त्या ठिकाणी ई लाख्यात. मग या ठिकाणी पहा, ए ई न काय दाखवतंय? भविष्यकाळातील क्रिया दाखवतंय म्हणजे भविष्यकाळ दाखवतंय. म्हणजे या ठिकाणी काय येईल? ई लाख्यात येईल. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. पुन्हा पुन्हा एकदा लक्षात ठेवा, जर वर्तमान काळ असेल तर प्रथम ताख्यात, भूतकाळ असेल तर लाख्यात, रीती भूतकाळ असेल तर ई आख्यात आणि भविष्यकाळ असेल तर ई लाख्यात. ठीक आहे. त्यासोबतच अर्थावरून 3 आहेत, ते आपल्याला पाहायचे आहेत, ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची उत्तरे आणि स्पष्टीकरण व्यवस्थितपणे समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.